शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी स्वप्नील शिंदे. आज आपण परांडा तालुक्यामध्ये आलेलो आहे. खरबूज लावलेलं आहे प्रज्ञा सीड्स कंपनीचं Crown व्हरायटी. गेले अ, दोन महिने झालं सर आपण आलेलो सीड सोईंगच्या वेळेस एक व्हिडिओ बनवला होता आपण मित्रांनो, अ, पावसाळ्यातील खरबूज शेती म्हणून. आपण आता बऱ्याच सक्सेस स्टोऱ्या केल्यात की कलिंगड पावसाळ्यामध्ये करायचं तुरीमध्ये वगैरे. तर इथं आता तुम्ही सोळा वर्षापासून करत होता, यांनी मागचे सगळे आपल्याला इतिहास पाठीमागचा तुम्ही व्हिडिओ बघू शकता खरबुजाचा, पावसाळ्यातील खरबूज शेती. तर शंभर टक्के यशस्वी शेती झाली का तुम्ही सांगा?
शंभर टक्के झाले.
म्हणजे हे किती वर्ष आहे तुमचं?
आता म्हणजे आमचे वडील करतात, सोळा सतरा वर्ष झाली.
म्हणजे सोळा वर्ष धोक्याचे थोडक्यात. पण हे ज- जाणवलं का तुम्हाला असं काय धोका काय वाटला का?
नाही नाही, काय काय
कारण का हे धोक्याचं का होतं असं म्हणतोय मी, तर अं, आपल्या दृष्टीनं की बाबा इथं अं, नवीन व्हरायटी होती, शेजारी त्यांनी दुसरी अं, लायलपूर व्हरायटी लावली नन एम सीडची, जी आजपर्यंत आपल्या मार्केटला सगळ्यात टॉपला चालत होती. पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही कुठली व्हरायटी करत होते?
आम्ही पहिल्यांदा कुंदन करत होतो.
हा, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर परत लॉयल कडे आलो आणि तुमचं ज्यावेळेस गार्डन भेटलं त्यावेळेस मग आम्ही परत Crown कडे आलो.
हा. हा, म्हणजे Crown व्हरायटी आपण इथं एक दोनच बेड लावलेले आहेत आणि मधोमध का व्हरायटी लावलेली तर अं, कडेला व्हरायटी लावली, साईडला लावली तर प्रॉब्लेम असा येतो की अं, बुरीचा डावणीचा अटॅक शेजारून प्लॉटवर येतो आणि मग त्यावेळेस व- जर फेल गेली किंवा काही जर प्रॉब्लेम आला तर शेतकरी म्हणतो की बाबा अं, ही व्हरायटी फेल आहे किंवा ह्याला अडचण आली, म्हणून आपण ही व्हरायटी दिली.
दोन
ही उन्हाळ्यातले फोटो आहेत आपल्या व्हरायटीचे, तर Crown व्हरायटी. तर अं, विशेष सांगायचं म्हणजे मित्रांनो, नेटिंग पण चांगलं झालेलं आहे. एक ते दोन किलोची साईज झालेली आहे. आज पंधरा सप्टेंबर तारीख आहे, गणपती दोन दिवसात उठणार आहेत. गणपती उठल्यानंतर हा कटिंग होणार आहे माल.
कटिंग
आपण त्याच्या वेळेस आषाढी एकादशीला मला वाटतं लागवड झालेली आहे.
लागवड झाली.
आषाढी एकादशी दिवशी, आषाढी बारा दिवशी एका अं, ह्याचे सीड सोईंग झालेलं होतं आणि कंप्लीट आज बर, आज किती दिवस म्हणजे सत
अठरा तारखेला झालं होतं लागवडीची. आज सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर, अठरा जुलै
जुलै अं, सप्टेंबर सॉरी जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे दोन महिने व्हायचेत अजून, तीन दिवस टाइम आहे. सत्तावन्न दिवसात हा प्लॉट पूर्ण बऱ्यापैकी परिपक्व झालेला आहे आणि कच्च्या माल कटिंगसाठी माल तयार आहे. तर आता हायेस्ट रेटनं काय रेटनं मागून गेला, काय व्यापारी होते?
आता सत्तावीस रुपये हायस्ट मागून.
सत्तावीस रुपयांनी मागून गेले. तर अं, चार एकरामध्ये ऑन अन ॲव्हरेज किती निघू शकतं?
आता थोडंसं जरा पावसामुळे ह्यावेळेस जरा त्रास झाला ॲव्हरेजच्या बाबतीत, आणि त्यात ऊसाचा रान असल्यामुळे बुरशीला पण थोडा त्रास, बुरशीने पण त्रास दिला सेटिंगच्या बाबतीत.
हा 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 हा
तरी साधारण अंदाज एकरी बारा ते तेरा टनाच्या आसपास माल निघून
हा आणि ही व्हरायटी आपण इकडे बघू शकतो. दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथं समोर आपण बघू शकतो, ही जी जागा आहे ही एकदम छोटी जागा आहे. त्यामुळे ज्यावेळेस फंगस किंवा जे बॅक्टेरिया काय अटॅक करतो, ज्यावेळेस देठ सुटतो, आता हे देठ न सुटता कटिंग होणार आहे, कच्च्या मालाची कटिंग होणार आहे.
कटिंग
ज्यावेळेस फळ परिपक्व होणार आहे ना, त्याच्या वेळेस काय होतं, ही छोटी जागा असल्यामुळं फंगस बुरशीचा वगैरे अटॅक याच्यावर कमी होतो, त्याच्यामुळे फळ टिकलं जातं आणि वजनदार फळ आहे. एक सर्वसाधारणपणे साईज कितीपासून कितीपर्यंत गेलेली आहे?
जास्त साईज आहे त्याची सातशे ग्रॅम पासून जी पुढं आहे ते हायेस्ट अडीच पर्यंत पण आहे.
सात अडीच पर्यंत पण आहे, ओव्हर साईज पण झालेली आहे.
ओव्हर साईज पण झालेली आहे.
तुम्हाला दोन्ही व्हरायटीमध्ये काय फरक जाणवला का?
डिफरन्स आहे बऱ्यापैकी, भरपूर डिफरन्स आहे. म्हणजे एक तर एकदम बारकाईने जर बघितलं तर लक्षात येते डेटाच्या बाबतीत म्हणा थोडंसं, आणि रोगाला Crown ही व्हरायटी जी आहे ती थोडीशी कमी वर- ही बळी पडते मधोमध.
हम्म. हम्म. हा नवीन व्हरायटी, त्यामुळे थोडंसं मधोमध लावली फरक. पण आज जर फळ हे मार्केटमध्ये गेलं तर काय ह्याला व्यापाऱ्यांना काय अडचण येऊ शकते का? व्यापारी नाही म्हणू शकतो का?
ते लॉयलपूर म्हणून दिसणार थोडक्यात शक्यतो.
हा, म्हणजे ज्या व्हरायटी आपल्या मार्केटमध्ये लिडिंग होत्या, ज्या लायलपूर असेल, कुंदन असेल, त्या व्हरायटीच्या ताटात बसणारी व्हरायटी, म्हणजे तिच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय बेसिक असा डिफरन्स नाही.
आणि लॉयलपूर पेक्षा थोडेसे सेटिंग मध्ये पण जास्त झालं, म्हणजे एक दोन फळ जास्त आहेत.
हा, सेटिंग तुम्ही बोलले पहिल्यांदा की सेटिंग जास्त आहे. व्हायरसला पण सहनशील आहे, व्हायरस पण कमी येतोय.
व्हायरस नाहीच ह्या दोन
म्हणजे आता नाही म्हणता येत नाही, पण सर तसं क्लेम करता येत नाही आपल्याला नाही म्हणून. एखाद्या वेळेस आलं तर शेतकरी मध्ये तुम्ही नाही म्हणून सांगितलं होतं.
नाही सध्या म्हणजे आता ह्यात तर नाहीये मी लावले
हा, म्हणजे पावसाळ्यात थोडंसं प्रमाण कमी असतं. ज्यावेळेस तुम्ही थंडीत जाताल त्यावेळेस थंडीमध्ये प्रमाण इथे अलीकडे आपण तुम्हाला सेटिंग दाखवू शकतो.
कमी राहत.
इथे भरपूर सेटिंग झालेली आहे. एक मिनिट हे जरा. हे फळं तुम्ही बघू शकता. हे फळे पूर्ण गोल गोलाकार फळे, परिपक्व झालेले फळे आहेत. तुम्हाला दाखवून बघू शकता. एक दोन तीन चार पाच, पाच फळे आहेत बऱ्यापैकी. ते समजा एक अडीच किलोच्या आसपास भरेल का हो सर? हे दोन किलोच्या पुढूनच भरण, दोनच्या पुढून भरण.
हा, दोनच्या पुढे ना आरामात.
हे फळाची एक दीड पावणे दोन किलो साईज राहील, ह्याची दीड किलो आसपास राहील आणि हे बाराशे तेराशे ग्रॅमच्या दरम्यान फळ राहते. तर बऱ्यापैकी चांगला अं, माल ही झालेला आहे. काय सेटिंग पण भरपूर आहे आणि कुठल्याही प्रकारचं काही अडचण पण नाही आहे. अजून काय बोलायचं का सर? Thank you.